हे आहे त्रिपूरचं मार्केट. सकाळी सकाळी 3 वाजल्यापासून मार्केट चालू होतंय. बघू शकता आपण, हे फळ फ्रूटचं मार्केट सकाळी रोडवर सुरू झालंय. ॲक्च्युली फळ फ्रूटचं मार्केट जे आहे ते आतमध्ये आहे. आपण मार्केटलाच चाललेलो होतो आता. लोक माल खरेदी करून इकडे विकायला आलेले आहेत. मार्केटपासून सर्वसाधारण 500 मीटरवरचं हे वातावरण आहे सगळं. त्रिपूर बेसिकली तमिळनाडूमध्ये येते. तर बघू शकता आपण वेगवेगळे फळ फ्रूट, कंदमुळं, केळ्यांचे प्रकार, बरंच काही आपल्याला बघायला भेटते. रात्री अंधार असल्यामुळं जास्त कॅप्चर करता येणार नाही मला. पहाटेचे 5 वाजलेले आहेत. बघू शकता आपण केळ्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे इथं. तर आता आपण चाललेलो आहेत मार्केटमध्ये. मार्केटपासून आपली रूम 500 मीटर अंतरावर आहे. तर पहाटेचे 5 वाजलेले आहेत. 5 वाजल्यापासून आपल्याला हे वातावरण दिसत आहे इथलं. हे लोकलचं फळ फ्रूटचं मार्केट असं असतं इथं. तर सकाळपासून यांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. छोटे मोठे लोकलचे गाडे वगैरे माल खरेदी करून आलेले आहेत. सकाळी 4 वाजता यांचे ऑक्शन सुरू होतात. कांद्याचं पण सेम आहे, पण कांद्याचे ऑक्शन नसतात. बघू शकता आपण इथून भाजीपाल्याची जास्त.
ஆப்பிள் கிலோ 100 100, ஆப்பிள் கிலோ 100, மாதுளை கிலோ 170 170, மாதுளை கிலோ 170.
बघू शकता आपण.
केळांचा व्यापार बाहेरच्या बाहेर झालेला दिसतो इथं, किंवा खरेदी करून आणलेला आहे. काही शेतकरी लोक इथं डायरेक्ट रोडवर विक्रीला बसतात, त्यांना व्यापाराची विक्री पटत नसावी कदाचित, त्यामुळे. तर इथून फक्त 100 मीटर अंतरावर इथून फक्त 100 मीटर अंतरावर मार्केटचा एंट्रन्स आहे. तर हे मार्केट असं 1 किलोमीटरवर पसरलेलं आहे. आपली सुरुवात 500 मीटर पासून झालेली आहे. तर मार्केट असं भव्य दिव्य तर नाही, छोटं मार्केट आहे, पण खरेदी विक्री चांगली आहे. फळ फ्रूट कांदे वगैरे. जर कुठल्या व्यापाऱ्यांना इकडं व्यापार करायचा असेल तर व्यापारी लोक थोडासा इंटरेस्ट दाखवू शकतात, पण त्यांचा माणूस स्वतः इथं पाहिजे तर विक्री चांगली होऊ शकते, अन्यथा विक्रीमध्ये थोडासा फरक पडू शकतो. तर हे मार्केटचं एंट्रन्स, इथून आतमध्ये गेल्यावर 100 मीटरवर मार्केट आहे. तर हे सकाळी 5 वाजता आपण मार्केटला जाणारी गर्दी पाहू शकता लोकांची. तर पहिल्यांदा मी तुम्हाला भाजीपाला, तरकारी आणि फळफ्रूटच्या मार्केटच्या एंट्रन्समध्ये घेऊन जातो. तर हे आहे गेट आणि इथून चालू होते फळ फ्रूट मंडी, भाजीपाला तरकारी सेक्शन. तर हे आहे भाजीपाल्याचं भव्य दिव्य सेक्शन, पाहू शकता आपण. खरेदी विक्री चालू आहे इथं, होलसेल. टमाटे, कढीपत्ता, केळी, जास्तीत जास्त तर टमाट्याचा व्यापार जास्त होतो. बहुतेक हा लोकलचा टमाटा आहे.
कोथिंबीर, मेथी, मुळा. तर हे अशा पद्धतीचं मार्केट आहे. 11-12 वाजेपर्यंत त्यांचा सेल होऊन जातो सगळा. खूप मोठं मार्केट आहे. छोटे मोठे व्यापारी विक्रीला येऊन बसले तिथं. हा, अजून एक केळ्यांच्या पत्त्यांचा एक सेल भरपूर मोठ्या प्रमाणात असतो इथं. बेसिकली केळ्याचे पत्ते इथं जेवणासाठी कंटिन्यू वापरले जातात, ताटांचा वापर कमी आहे. तर हे होतं मार्केट. अरे भाजीपाला, तरकारी याचं मार्केट आहे. तरी वेगवेगळ्या प्रकारचे कंदमुळे. तर.